छत्रपती संभाजीनगरमध्ये एका तरुण मराठा संघटनेच्या पदाधिकाऱ्याची हत्या करण्यात आलेली आहे आणि ही हत्या त्याच संघटनेमध्ये कार्यरत असलेल्या एका महिला पदाधिकाऱ्यांनी काही एक मित्र, एक नातेवाईक याला हाताशी धरून केली आणि खळबळ उडाली. अत्यंत गजबजलेलं शहरातील जे भाग आहे कॅनॉट गार्डन परिसर, या परिसरात ही घटना घडलेली आहे. आणि या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी म्हणा किंवा काही गोष्टींचा उलगडा करून घेण्यासाठी त्याच संघटनेचा म्हणजे छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ashokwagh Patil आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं काय या कशा घटना झाली. त्यांचे अत्यंत विश्वासू पदाधिकारी होते ज्यांची हत्या झालेली आहे ते सचिन_औताडे पाटील यांची हत्या झाल्याचं प्रकरण उघडकीस आलं आणि महाराष्ट्रभर खळबळ उडाली की एकाच संघटनेमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींनी म्हणजे संघटनेत काम करणाऱ्या व्यक्तींनीच त्याचा बळी घेतला आहे. आणि काय नेमकं म्हणजे हे प्रकरण तुम्हाला कधी कळालं आणि काय होतं हे नेमकं?
नेमकं म्हणजे तो 31 तारखेपासून त्याचा फोन 11:30 वाजेपासून लागत नव्हता. आता आम्हाला काय वाटलं, तो 4-5 दिवस कुठंतरी जायचा, त्याच्या घरच्यांना वाटलं ना आम्हालाही वाटलं. त्यामुळं आम्ही 1-2 दिवस म्हटलं कुठं गेला असेल, एखादा मोबाईल त्याचा स्विच ऑफ असेल, ह्या हिशोबानं आम्ही 1-2 दिवस वाट बघू आणि नंतर पोलीस कंप्लेंट करू. नंतर मग त्यांचे बंधू आहे राहुल आवताडे पाटील, ते मला भेटले, म्हणे मामा सचिनचा काही पता लागत नाही, तुम्हाला काही भेटला होता का? म्हटलं मला एक दिवस अगोदर भेटला होता तो, 30 तारखेला मला तो 12:30 वाजता भेटला आणि 6:30 वाजेपर्यंत मी होतो. मी 6:30ला त्याला त्याच्या टू व्हीलर पैसे सोडलं आणि मी पडेगावला चालले गेलो. त्यानंतर मला दुसऱ्या दिवशी 9:30-10 वाजता भारतीच्या मोबाईलवरून त्यानं कॉल केला, कोणं, सचिन आवताडेनं, आणि मला म्हटलं मामा मी आणि भारती लग्नाला चाललो, जालन्याला आम्ही लग्नाला चाललो आणि आम्ही वाटलं तुम्हाला 12-1च्या नंतर भेटतो. म्हटलं ठीक आहे. मला त्यांना 3:30 वाजता कॉल केला की मामा आज मी लेट होणार आहे म्हणे, मी तुम्हाला उद्या भेटतो. म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. मग मी 1 तारखेला मी त्याला 10:30 वाजता फोन लावतो, 11 वाजता लावतो, त्याचा फोन काही लागला नाही. म्हटलं बायचान्स हा कुठं गेला असेल. त्यामुळं मी 1 तारखेपासून तर 11, 12, 13 तारखे लोक मी भरपूरसे फोन लावले, पण तो काही फोन लागलेच नाही. नंतर त्यांचे बंधू इकडचे तिकडचे मित्रपरिवाराचे मला फोन यायचे, बाबा सचिनचं काही, म्हणलं मला तर आतापर्यंत फोन नाही आला, तुम्हाला जरी फोन आला तर तुम्ही मला कॉल करा. आणि नंतर आपले राहुरीचे इकडचे तिकडचे ते पोलीसवाले यांनी माझा नंबर, म्हणजे सचिन आपल्या राहुल आवताडेने माझा नंबर दिला त्यांना, बाबा यांनी मला अशी अशी माहिती दिली. मग तिथले जे PI साहेब आहे त्यांना मला कॉल केला, म्हणे सचिन आवताडेला ओळखता का? म्हटलं माझा शहर प्रमुख आहे, मी ओळखतो, म्हणलं माझा पदाधिकारीच आहे.
ओळखतो म्हटलं मी. मग ते म्हणे त्यांचे फोटो वगैरे काही असेल तर पाठवा. मग त्यांचे फोटो वगैरे पाठवले. ते टॅटू वगैरे असल्यामुळं त्या 13 तारखेला त्यांना तो मृतदेह सापडला आणि 13 तारखेला समजलं. 13पासून मग 15, 16 त्यांची पूर्ण टीम आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या 2-4 टीमा फिरत होत्या. आम्हाला म्हणे तुमचं आम्हाला सहकार्य लागेल, तुमचं कोणी जवळचे असेल, काही तुम्हाला माहिती असेल तर सांगा. आम्हाला जितकी जितकी माहिती होती आम्ही त्यांना सांगितली. तर त्यांना इतकं बोललो, अजून तुम्हाला कधी तुम्ही कोणत्याच म्हणजे टायमिंग काय आहे काय नाही, माझ्या जो जीवाचा भावाचा माझा शहर अध्यक्ष होता, असं काही झालं त्याच्यासाठी आम्ही काही करायला तयार आहे. तुम्ही आम्हाला वेळाचं आम्हाला काही बंधन नाही. तुम्ही रात्री मला 11ला फोन करा, 12ला फोन करा. मला बरेचसे असे फोन आहे की बाकी याचे की 1-1 वाजता फोन आला, बाबा हे यांचं काहीतरी बघा तुम्ही, यांना काही केलं असेल असं तसं. मी 2-2 वाजेपर्यंत फोन घेतले. या 1 4-5 दिवसाच्या काळात 1 वाजता 2 वाजता ह्या टायमाला मी फोन घेतलेले आहे. आणि यांना टीमला मी इतकं सहकार्य केलं. हे 11 वाजता आले तर आम्हाला 12 वाजाचे, 1:30 वाजाचे, 1:30 वाजता जाऊन मी घरी जेवण केलेलं आहे. हे सगळ्याच्या सहकार्यामुळं ते आरोपी पकडले गेले.
आता की माहिती अशी आहे की बाबा हे 4 वर्षापासून काहीतरी रिलेशनमध्ये होते, त्यांचे प्रेमसंबंध वगैरे होते, असं काही याच्या संदर्भात काही कुणकुण वगैरे लागली होती का तुम्हाला?
कुणकुण होती म्हणजे यांचं दोघांचं प्रेम होतं. तीही तिच्या नवऱ्याला सोडायला तयार होती आणि हा बायकोला सोडायला तयार होता. एक वेळेस माझ्या असं कानावर आलं तर मी दोघाला एका जाग्यावर बसवलं, म्हणलं तुला 2 मुलं आहे, तुला एक मुलगा आहे, असं याच्यात जमत नाही. आणि म्हणजे त्यांना काय करावं बाबा, आता तू तुझ्या बायकोला सोडलं ती काय करल आणि तू तुझ्या नवऱ्याला सोडलं तो काय करल, हे हा पर्याय नाही म्हणलं. जे झालं ते झालं, विसरून जा आणि जे ते त्याच्या परीनं राहा म्हटलं. त्या टायमाला मग तो 15 ते 20 दिवस तिला भेटला नाही, काही नाही काही नाही. त्यानंतर त्यानं शेतात पालक वगैरे लावलं आणि 1 ते 1.5 महिन्यात त्यानं 2.5 लाखाचं उत्पन्न सचिननं केलं होतं. मग सचिन मला आला, म्हणला मामा मी 1.5-1 महिन्यात 2.5 लाखाचं उत्पन्न केलं आणि आता पुढचं जे पीक आहे, वडील मला म्हणले हे जे पुढचं पिकाचे जे पैसे हे तुला राहू दे. म्हणजे इतका प्रगतशील शेतकरी होता तो. तिथे जाण्यानं म्हणजे हर्सुल गाव तर आहेच, पण आमच्या छावा संघटनेचे सगळे पदाधिकारी गेल्या, मी तर जसं 13-14 तारखेपासून आम्हाला कळालं की असं असं झालं म्हणून, तेव्हापासून जेवण काय हे आम्हाला माहीतच नाही. जसं त्याचं घर दुःखात आहे तसं आमचं आहे. आणि माझी तुमच्या चॅनलच्या मार्फत गृह खात्याला यांना विनंती आहे की यांना कडक शासन करण्यात यावे, यांना जेणेकरून फाशीची शिक्षा व्हावी. एक होतकरू आणि एकदम 32 वर्ष वय म्हणजे पूर्ण दुनियादारी त्यानं बघितली नव्हती, अशा आमच्या कार्यकर्त्याचा आणि 2 चिमुकल्याचं छत्र हरवलं. ह्या गोष्टीचं सकल मराठा समाज आणि सगळंच निषेध करणार. कारण ह्या गोष्टी ठीक आहे, तुमची भांडणं ह्या गोष्टी होत राहत्या, तिनं याला सोडलं असतं, हिनं याला सोडलं असतं, म्हणजे हा मारणं हा हे काही हे नाही आहे. म्हणून ह्या गोष्टीचं मी स्वतः निषेध करतो. आणि राहिली गोष्ट तिची, 6 तारखेला आम्ही महिंद्राच्या फायनान्सला एक शेतकरीची फसवणूक झाली होती, त्या टायमाला ती माझ्यासोबत होती. मला तिचं जे नंतर वागणूक पाहिली मी, पटली नाही मला. त्या दिवशी ती 8 तारखेला आम्ही हकालपट्टी केलेली आहे. भारती दुबे ही छावा संघटनेची पदाधिकारी नाही आहेत सध्याला. आम्ही 8च तारखेला तिची हकालपट्टी केलेली होती आणि तिला सांगितलं होतं की तू आमच्याकडे येऊ नको आणि जाऊ नको. ती सांगितलं असतानाही ती बळजबरी कॉल करायची, कॉल नाही घेतले तर घडी घडी कॉल करत राहायची. मग ते हे नाही करा म्हणून एकदा कॉल उचलून हे करायचो मी. आणि नंतर मग हे असं हे सगळं झालं तर डिपार्टमेंटचे लोकं म्हणले, बाबा आमचं तर काही कॉल उचलणार नाही, तुम्ही तिला 5-10 मिनटं कसं बोलता येईल तुम्ही बोला, म्हणजे जेणेकरून तिचं ट्रेस होईल ती. मग त्यामुळं मला तिला कॉल करावं लागले होते.
हां, म्हणजे आपण कॉल केल्याच्या नंतरच ट्रेस झाली आणि बुलढाण्यातून काहीतरी उचलण्यात आलं.
बुलढाण्यात साखरखेडा, दुसरबीड का बुलढाण्यात साखरखेडा म्हणून गाव आहे, तिच्या मामाचं गाव आहे, तिथून उचलले गेले ते.
अच्छा, पण जेव्हा आपण दोघांना वेगवेगळ्या ठिकाणी बाबा समजून सांगितलं आणि सांगितलं की बाबा तुम्ही आता दोघांचे हे संसार उद्ध्वस्त झाले नाही पाहिजे, दोघांनाही लेकरं आहेत वगैरे, हे सगळं झाल्याच्या नंतर देखील पुन्हा ते भेटलेले आहेत.
हो, भेटलेले आहे. 6 तारखेला भेटले होते. 6च्या नंतर जी गायब झाली ती, म्हणजे ते त्याच्यानंतर आपलं रक्षाबंधन वगैरे होते, तेव्हापासून ती आम्हाला कोणालाच भेटली नाही.
तुम्हाला संशय आला होता सो हे सगळं झाल्याच्या नंतरच?
संशय म्हणजे थोडी वागणूक तिची हे वाटली आणि म्हणजे ती त्या दिवशी आली तर तिचा ड्रिंकचा मला वास आला. त्यामुळं म्हटलं आपण एक समाजाचे एक पदाधिकारी आहे आणि आपण कुठं ड्रिंक करून जाणं हे आपल्या पदाला याला शोभत नाही. त्यामुळं आम्ही हे ठरवलं होतं की हिची हकालपट्टी करून टाकावी म्हणून.
आणि ही घटना आता वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणचं दाखवत आहेत. घटना कुठं कॅनॉट परिसरामध्येच घडलेली आहे का शहराच्या बाहेर घडलेली आहे?
आता त्यांना ते आज पोलीस डिपार्टमेंटचे लोकं येऊन घर उघडून घरात काही मिळतं का हे आपल्याला उद्या पूर्ण माहिती याची मिळेल 100%. कारण पोलिसाचं सगळं पोलिसाची टीम येईल होती, त्यामुळं आपल्याला पण घर उघडता येत नव्हतं आणि त्याच्यातले काही आपल्यासारख्यानं उघडलं असतं आणि त्याच्यातले काही प्रूफ हे झाले असते, त्यामुळं आम्ही तसं काही केलं नाही. म्हणलं डिपार्टमेंटच उघडन, त्यानंतर डिपार्टमेंट काय दाखवतं आपण ते बघू म्हणलं.
नक्कीच हे होते ashokwagh Patil. त्यांनी सांगितलं आहे खरं तर ही घटना अत्यंत भयंकर आहे. छावासारख्या संघटनेमध्ये राज्य पातळीवर मराठवाडा पातळीवर काम करत असताना पदाधिकारी एका जीवाने वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनात सहभागी होत असताना एका महिला पदाधिकाऱ्यांकडूनच एका पुरुष पदाधिकाऱ्यांची अशा पद्धतीने हत्या झाल्यामुळं एक वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून निषेध व्यक्त होत आहे, खळबळ उडालेली आहे.
ज्याची हत्या झाली त्या सचिन आवताडेंना देखील दोन, एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन लेकरं आहेत. त्या लेकरांचं देखील छत्र यामुळं हरपलेलं आहे. आणि एक संघटनेमध्ये काम करत असताना कुठंतरी समुपदेशनाचे कार्यक्रम असतील किंवा सौजन्याने वागण्याचे कार्यक्रम असतील, हे आता आगामी काळात घ्यावं लागणार आहेत का, की काय चाललं आहे हे संघटनेचे जे आहेत महत्त्वाचे पदाधिकारी त्यांना देखील लक्ष आगामी काळात घालावं लागणार आहे. त्यामुळं याच्यामध्ये अजून काय गोष्टी समोर येतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या ठिकाणी इथंच थांबूयात. धन्यवाद.